पन्हाळा तालुक्यातील तिरपण इथल्या कासारी हौसाई महिला सहकारी पतसंस्थेची 29वी वार्षिक सभा कोतोली इथं खिळीमिळीत पार पडली. संस्थेकडे ठेवींचा ओघ वाढत असून लवकरच 10 कोटी रुपयांच्या ठेवी करण्याचा संस्थेचा मानस आहे. संस्थेची वार्षिक सभा शिक्षक पतसंस्थेचे माजी चेअरमन RG Patil यांच्या प्रमुख उपस्थितीत झाली. ग्रामीण भागातील शेतकरी आणि व्यावसायिकांना कर्ज पुरवठा करता यावा या हेतूनं स्थापन करण्यात आलेल्या पन्हाळा तालुक्यातील तिरपण इथल्या कासारी हौसाई महिला सहकारी पतसंस्थेनं सभासदांचा विश्वास संपादन केलाय. संस्थेची 29वी वार्षिक सभा कोतोली इथल्या तेजस्विनी हॉलमध्ये खिळीमिळीत पार पडली. स्थापनेपासून संस्थेनं पारदर्शी आणि शिस्तबद्ध व्यवहाराच्या बळावर ऑडिट वर्ग अ कायम राखलाय. संस्थेला चालू आर्थिक वर्षात 3 लाखाचा नफा झालाय. संस्थेकडे 7 कोटीच्या ठेवी असून 10 कोटीच्या ठेवीकडे वाटचाल सुरू आहे. सभेला शिक्षक पतसंस्थेचे RG Patil आणि कौशल्य उद्योग समूहाचे संयम शेटे प्रमुख उपस्थित होते. ग्रामीण भागातील व्यावसायिकांना अल्प व्याजदरानं कर्ज पुरवठा करून व्यवसाय वाढीसाठी मदत केल्याचं RG Patil यांनी नमूद केलं. दरम्यान संस्थेच्या अध्यक्षा कमल बोळावे, उपाध्यक्षा मंगल पाटील, संचालिका रेश्मा पाटील यांनी मनोगत व्यक्त करून संस्थेच्या कार्याबद्दल माहिती दिली. दरम्यान संस्थेच्या वतीनं सेवानिवृत्त सभासद आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अहवाल वाचन संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र पाटील यांनी केलं. सभासदांनी मनोगतातून संस्थेच्या कार्याबद्दल गौरवोद्गार काढले. यावेळी BP घाटगे, वेदा साखळकर, संस्थापक संचालिका राजश्री पाटील, सुप्रिया चौगुले, उज्ज्वला सुतार, शीतल कागावळे, स्नेहल सातपुते यांच्यासह संचालक, सभासद, कर्मचारी उपस्थित होते.